ज्या महिला बारावी उत्तीर्ण आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. महिला आणि बाल विकास विभागाच्या अंतर्गत एक जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. या जाहिरातीच्या मार्फत मदतनीस, पर्यवेक्षिका आणि मुख्य सेविका अशी पदे भरण्यात येणार आहेत. या भरतीसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या भरती प्रक्रियेच्या आदेशावर स्वाक्षरी केली. तसेच ही भरती प्रक्रिया येत्या शंभर दिवसात पूर्ण होईल असेही सांगितले आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये मदतनीस म्हणून निवड करण्यात आलेल्या महिला जर दहावी उत्तीर्ण असतील तर त्यांची थेट सेविकापदी नियुक्ती केली जाणार आहे. तर चला या भरतीसाठी काही विशेष नियम आणि अटी विभागाने दिलेले आहेत, याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर जाहिरातीनुसार मदतनीस, पर्यवेक्षिका आणि मुख्य सेविका पदासाठी भरती घेण्यात येणार आहे. तर शैक्षणिक पात्रता काय आहे पहा. तर बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रत्येक पदासाठी वेगवेगळी पात्रता निश्चित करण्यात आलेली आहे. तसेच जाहिरातीनुसार अठरा ते पस्तीस वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे आणि अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचे आहेत. तसेच अर्ज करण्याची अंतिम तारीख अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. या भरतीसाठी महिलांकडे रहिवासी दाखला असणे अनिवार्य आहे. तर अशाच गव्हर्नमेंट भरतीच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.